हॅलो सर्वांना, तुमचं स्वागत आहे माझ्या एका आज नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं बघा, मी पेशंटसाठी गावरान अंडी उकडून घेतले तीन. त्याच्यामधले दोन त्यांना द्यायचे आणि एक श्लोकसाठी, म्हणून तीन उकडले. इथं दूध तापून घेतले. इथं थोडं पीठ आहे मळलेलं, चपाती करून घ्यायची आता त्याची, लवकरच मळलं होतं. चला आता आपण अंडे सोलून घेऊ. तिथं बघा, मी एक अंडा अजून सोलायचं ठेवले. हे दोन सोलून घेतलेत आणि हे असे दोन दोन हे करून कापून घेतलेत. आता ह्याच्यावर थोडी मीठ आणि थोडी चटणी पावडर टाकते. बघा आता थोडं मीठ टाकून घेते, थोडी मिरची पावडर. ह्यांना थोडं तिखट लागतं म्हणून थोडी मिरची पावडर, जास्त नाही टाकत पण थोडी टाकून. चला तर आता आपण हे अंडे त्यांना खायला देऊ. धरा, कोणाला लावायचं? बरं, खा तेवढे. आता हे नाश्ता करतात. बाहेर बघा, भांडे घासून ठेवले तेवढे रात्रीचे. आता ऊन आले त्याच्यामुळे वाळते चांगले. सकाळचं भरपूर आवरायचं त्याच्यामुळे राडा दिसतो. पाणी भरून ठेवलं इथं कपड्यासाठी, भांड्यासाठी. झाडं बघा, ऊन खूप छान पडलं आज. कुंडीतले पण झाडं एकदम मस्त झालेत. गुलाबाची कळी उमलली, छोटं चालू आहे. चांगलं ऊन पडलं, छान वातावरण झालं बघा बाहेर, मस्त. त्यांचा नाश्ता चालू. चला आपण आतमध्ये. श्लोक झाले कपडे घालून बेटा, घाल मग चल नाश्ता करायला. आता श्लोकसाठी अंड एक देते आणि चपाती बनवते. चला आता बघा, दुपारचे किती वाजलेत, बारा वाजून पाच मिनिटं झाले. आणि अंधार किती झालाय घरात, लय झालाय. अंधाराचं कारण काय आहे? आभाळ. बघा सकाळी किती ऊन पडलं होतं आणि आता सगळं ऊन गेलं, एवढं आभाळ आले ना, एवढं पाऊस येणार होतं, एकदम अंधार अंधार झाला, असं वातावरण झालं बघा.
थोडं बाहेर तरी थोडं दिसतंय. एवढं वातावरण आतमध्ये तर सगळा अंधार अंधार झाला. का हो लय पाऊस येईन का हो? होय पाऊस लय येईन आज. येस ना. बदाम खाय तेवढे दोन राहिलेत. बघा किती इकडं तरी इकडं या रूममध्ये तर किती अंधार दिसते बघा. इथं खिडकी तरी एवढा अंधार दिसते. इथं आपली पिठाची गिरण आहे चालू आहे, आवाज येत असेल तुम्हाला, दळण चालू आहे. तर आभाळ बघा, थोडं आभाळ आले ना, खूप आता आभाळ आले इकडं. सगळे पोरं खेळतात सायकली बिकली. चला मी तुम्हाला दाखवते पेशंटसाठी काय बनवलं. आता आपल्याला लाईट लावावं लागेल. हे तर बनवले मटनचं आळणी पाणी. आता ह्याची भाजी बनवायची थोडी. आणि इथं शिज इथं शिजवले बघा पाया सूप, सूप बनवलंय. त्याच्यामध्ये तेल नाही टाकायचं, फक्त हे स्वच्छ धुवून घ्यायचं, हळद आणि मीठ टाकायची. ह्याला हे शिजलं ना असं तेल सुटते एवढं. बघा फॅन ॲटोमॅटिक हालायला, किती वारं सुटलं बघा, किती वारं आहे, किती वारं आहे. इतकं वातावरण हे झालंय ना, सगळं हालते कपडे हे वाळत घातलेले सगळं. बघ पडदा किती आज वारच लय आहे, लय हवा सुटली. झाडं पण बघा, झाडं पण किती किती झाडं हल किती झाडं हालायला लागले, किती हालते झाडं. लय हवा सुटली आता लय. ते बघा तिकडं ते किती पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला. बघा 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 बघा, लय हवा सुटली लय लय. एकदम वाऱ्यासोबत आज पावसाचं आगमन होतंय बघा. बघा लय हवा छान येते, लय लय हवा सुटली एकदम. हा दरवाजे आपटायला लागले सगळे हवेने. खूप मोठा पाऊस येतो, लय भारी. तका तका पक्षी तिकडे उडते दिसतात का तुम्हाला? तका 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 वरी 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 हो का चालले ते पण त्यांच्या घरी. पाऊस येतोय म्हणून बघा किती उडते पक्षी पण चालले चालले. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पक्ष्यांचा थवा बघा वरती, पक्षी पण त्यांच्या घरी चालले, पाऊस यायला लागले.
अवकाळी पाऊस, वाज वारा, वाऱ्याच्या वेगामध्ये पाऊस. आपलं टावेल आणि ते काढून ठेवू. आपले पाऊस यायला लागला. कपडे अजून धुवायचे, स्वयंपाक फडशी करता करता वेळ झाला. पक्षी कसले उडते भारी. कांदे झाकून ठेवावं लागेल, जाळे कांद्याचे, नाहीतर सगळे भिजतील परत. भाकरी इथं आमच्या इथं गुरं आहेत ना, त्यांना देतो. वाळलेत चांगले. कपडे धुवायचे तर अजून मला फरशी पुसून ठेवले. हां, कुठं जायचं? पाऊस येतोय, पाऊस.